नमस्कार. तर आज मी राजम्याची उसळ आणि जिरा राईस कसा करायचा ते दाखवणार आहे. त्यासाठी हा राजमा रात्री मी भिजत घातला होता. एक वाटीभर राजमा रात्री भिजत घातला होता आणि आता मस्तपैकी असा मस्त भिजला आहे बघा. शक्यतो राजमा करायचा असेल तर रात्रीच भिजत घाला, म्हणजे अगदी छान मऊसूद भिजतो आणि शिजतोही पटकन. मग आता याला मी एक अर्धा चमचा मीठ घालणार आहे आणि एक अर्धा ग्लास पाणी घालायचं आणि याला एक कुकरला 3 शिट्या करून घ्यायच्यात. आता माझ्या कुकरला 3 शिट्यात हा भात राजमा शिजतो. तुमच्या कुकरला किती शिट्या लागतात ते बघा आणि याला आता शिजवून घ्यायचं आहे. 3 शिट्या करून घेते बघा. बघू शकता तुम्ही 3 शिट्यामध्ये हा राजमा छान मऊसूत शिजलाय बघा. अगदी पटकन कुस्करला जातोय. हा इतपत शिजवायचा आहे, याच्यापेक्षा जास्त शिजवू नका, नाही तर मग राजमा एकदम गाळ होतो. आता कढईमध्ये एक 1.5 चमचा तेल घेतले, अर्धा चमचा जिरे घालायचे. जिरे छान फुलले की मग बाकीचे जरा खडे मसाले घालणार आहे मी. तुमच्याकडे जे असतील ते खडे मसाले वापरा. एक 2 तेजपान घालते, चक्रीफूल आहे एक, मसाला वेलची, दालचिनीचा एक तुकडा आहे, एक जावित्रीचं अर्ध फूल आहे ते वापरते मी. तुमच्याकडे जे असतील ते वापरा. लवंगा आहेत 2, मसाला वेलची, साधी वेलची, लवंग, दालचिनी आहे, काळी मिरी हे मी वापरते. अगदी थोडं थोडं वापरते. तुमच्याकडे जे असेल ते वापरा. आता हे छान फुललं की याच्यामध्ये एक 4 मोठे कांदे घेतलेत मी, असे बारीक चिरून घेतलेत. आपल्याला वाटण कसलंही करायचं नाही, त्यामुळे कांदा जरा जास्त घ्यायचा. आता हा कांदा छान परतून घ्यायचा. माझी पहिली जी रेसिपी व्हायरल झाली ती अख्खा मसूर, आणि ती रेसिपीसुद्धा अगदी ह्याच पद्धतीने मी केली होती. तुम्ही बघितली नसेल तर नक्की बघून घ्या, खूप व्हायरल झाली ती आणि अजूनही ती रेसिपी रन करते गेली वर्षभर झालं. मला वाटतं 5 मेला ती रेसिपी माझी व्हायरल झाली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत ती अजूनही आपल्या चॅनलवर रन होते. अगदी बघितली नसेल तर नक्की बघून घ्या. आणि ही रेसिपी अगदी सेम तशीच बनवली आहे मी. कांदा छान असा परतून घ्यायचा, कांदा अजिबात कच्चा ठेवायचा नाही. मऊसर कांदा अगदी तांबूस कलर येऊसपर्यंत आपल्याला परतून घ्यायचा आहे.
कांदा छान परतून झाला की मग टोमॅटो घालायचे. एक 3 मोठे टोमॅटो मी बारीक असे चिरून घेतलेत. टोमॅटो कच्चे घेऊ नका आणि टोमॅटो चिरताना त्यातले बीही सगळे काढून टाकलेले आहेत, कारण बी घातले तरी थोडंसं आंबटपणा जास्त येतो. आता आंबूसपणा जास्त तुम्हाला आवडत असेल तर बी नाही काढले तरी चालतील आणि कच्चे टोमॅटो घेऊ नका. आता टोमॅटो लवकर परतून व्हावा म्हणून एक अर्धा चमचा मीठ घातले. आपण राजमामध्ये मीठ घातलेले, आता ह्याच्यातही मीठ घालते आणि अगदी थोडं थोडं घाला, म्हणजे तुम्ही रेसिपी पूर्ण झाल्यानंतर तुम्ही चव बघून घ्या आणि मग मीठ वाढवा. मी आधीच मीठ जास्त घालत नाही, माझ्या सगळ्या रेसिपी बनवते त्यावेळेला मी सांगत असते मीठ थोडंसं कमी घालायचं आणि चव बघून मग वाढवायचं. आता टोमॅटो आणि कांदा छान परतून झाला की मग आलं लसूण घालायचं. आलं लसूण लगेच घालायचं नाही, कारण मग कढईला चिटकून बसतं ते आणि मग कांदा आणि टोमॅटो व्यवस्थित परतला जात नाही. तर आता एक मोठा चमचा भरून आलं आणि लसणाची पेस्ट घातली. तुमच्याकडे आलं लसणाची पेस्ट नसेल, एक 15-20 लसणाच्या पाकळ्या आणि एक 2 इंच आल्याचा तुकडा असं जाडसर सरसरीत असं वाटून घ्या आणि ते वापरलं तरी चालेल. आता आलं लसणाचा वास जाऊसपर्यंत छान खमंग हे परतून घ्यायचं आहे आपल्याला. एक मिनिटभर परतून घ्यायचं. एकजीव सगळं झालं पाहिजे. कांदा, टोमॅटो, आलं लसूण पेस्ट सगळे एकजीव झाली. बघा, बघू शकता तुम्ही सगळं एकजीव झाले. आता याच्यातला एक चमचाभर ही मसाला आहे हा बाजूला काढून ठेवायचा आहे. एक मोठा चमचा भरून मी बाजूला काढून ठेवलं. आता याचं काय करायचं आहे ते मी नंतर सांगते तुम्हाला, ते व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता ह्याच्यामध्ये मसाले घालायचे कोरडे. एक अर्धा चमचा हळद घालायची. धने जिरे पूड आहे, एक 1.5 चमचा धने जिरे पूड घालते. धने जिऱ्याची पूड मात्र तुम्ही वापराच, अगदी अवश्य वापरा, कारण आपण बाकीचे मसाले कुठले घालणार नाही आहे. एक चमचाभर, एक छोटा चमचा लाल तिखट वापरले, एक अर्धा चमचा काश्मीरी तिखट आहे. काश्मीरी पावडर आहे ही काय तिखट नसते, फक्त कलर येण्यासाठी घालायचे. छान कट येतो. रेसिपी आपली दिसायला खूप सुंदर दिसते. थोडंसं खाली लागलेलं असतं त्यावेळेला काय करायचं, एक चमचा 2 चमचे पाणी घालत राहायचं, म्हणजे मग खालचं कढईला जे लागलेलं असतं ते निघून येतं. अगदी 2 चमचे पाणी घालायचं आणि छान चमच्याने छान असं हे काढून घ्यायचं खाली लागलेलं. म्हणजे काय होतं, एकदम आपण जी खाली चिकटलेलं असतं ते तसंच राहून जातं आणि मग नंतर ते हळूहळू करपायला लागतं. खालचं वर पाणी असतं पण खाली करपून येतं, कारण आपण आलं लसूण पेस्ट घातलेली असते त्यामुळे.
थोडं थोडं पाणी घालत राहायचं आणि ही ग्रेव्ही छान अशी मस्त भाजून घ्यायची. आता याच्यामध्ये हा राजमा घालायचा आहे. राजमा छान हलवून घ्यायचा. आता याच्यामध्ये मी कांदा लसूण मसालाही 1 चमचा घातलेला आहे, तो सांगायला मी विसरले. तुमच्याकडे नसेल, जो तुमचा साठवणीतला असेल तो वापरला तरी चालेल, किंवा मग मिरची पावडर घालताना थोडासा गरम मसाला पावडर घाला आणि मग करा, तरी तुमची रेसिपी छान होणार. मिक्स करून घ्यायचं छान असं हे. राजम्याला सगळा मसाला लागला पाहिजे. आणि आता याच्यामध्ये उकळतं पाणी घालायचं. पाणी उकळतंच घालायचं. मी स्वयंपाक करत असताना मला ही सवय आहे की स्वयंपाकाला सुरुवात केली की पाण्या बाजूला गरम करायला ठेवायचं. आता माझ्याकडे आत्ता हल्ली मी गरम पाण्याची किटली घेतली, ती वापरते मी. पण माझ्याकडे जेव्हा नव्हती तेव्हा मी पातेल्यात पाणी गरम करायचे आणि असं हे करून घ्यायचं, मिक्स करून घ्यायचं. पाणी जरा जेवढं तुम्हाला पाहिजे तेवढंच वापरून घ्यायचं. आता मी एवढंच पाणी वापरणार आहे. आणि थोडंसं आता ह्याला उकळी येऊ द्यायची. कोथिंबीर घालायची छान अशी मस्त भरपूर कोथिंबीर भरपूर घाला, कारण आपण कुठलंही वाटण घालणार नाही, त्यामुळं कांदा टोमॅटो कोथिंबीर भरपूर वापरायची. थोडंसं झाकून ठेवायचं, उकळी आणू द्यायची आणि मग झाकून ठेवून पुन्हा एक 5 ते 7 मिनिट छान शिजवून घ्यायचं ही ग्रेव्ही. मिक्स करून घ्यायचं. आता पाणी तुम्हाला कितपत पाहिजे तेवढं घ्या आणि मग एक गॅस कमी करायचा आणि एक 5 ते 7 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. एक 7 मिनिट झालेत, बघू शकता तुम्ही मस्त असं लाल बुंद तरी आले त्याला. छान असा राजमा तुमचा तयार झाला. आता याला तडका कसा करायचा ते बघूया. तर इथे तडका पॅन घेतलाय मी, एक लोखंडाची वाटी घेतली आहे, हे बाजूला ठेवायचं. आता हे माझ्याकडे लोखंडाची वाटी आहे, मी तीच तडका पॅनसाठी वापरते. तुमच्याकडे नसेल, स्टीलची असेल तरी वापरा, फक्त कोटिंगची घेऊ नका, कारण ही जास्त गरम करावं लागते, भरपूर गरम करावं लागते. एक 5 ते 7 मिनिट याला गरम करावं लागतं. एक 5 मिनिट झालेत. आता याच्यामध्ये तूप घालायचं, एक 2 चमचे तूप घालते मी, तुम्ही तेलही वापरू शकता.
आणि आता याच्यामध्ये गॅस थोडासा कमी करा, अगदी एकदम जाळ येईल. आणि जो मसाला आपण काढून ठेवला होता तो वापरायचा आहे. बघा, बघू शकता तुम्ही मस्त असा जाळ आला. कुठल्याही हॉटेलमध्ये ढाब्यावर अशाच पद्धतीने हा तडका देतात भाज्या, त्यामुळे त्या अगदी चविष्ट अशा लागतात. तर तुम्ही एकदा असं बनवून बघा, तुम्ही मस्त असे हॉटेलसारखी ढाब्यासारखीच चव येते. माझ्याकडे मी बऱ्याच वेळेला अशा भाज्या बनवते, दाल तडका भाज्या अशा ह्याचा पनीरची भाजी आहे, मिक्स व्हेज खूप छान होतात अशा ह्या तडकेवाल्या भाज्या. हॉटेलमध्ये ह्याच तडका वापरतात करतात, त्यामुळे ती वेगळी चव लागते. बाकी दुसरी कसलीही वेगळी काही करत नाहीत, ह्या तडक्यामुळेच त्याला चव येते छान. मिक्स करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आणि याला झाकून ठेवायचं आहे 5 ते 7 मिनिट. छान राजमा मसाला तयार झाला. आता जिरा राईस कसं करायचं ते बघूया. इथे एक 4 ते 5 वाटी पाणी घेतलं आहे मी. या वाटीने 5 वाटी पाणी घेतले, त्याच वाटीने 1 वाटी तांदूळ घेतला आहे, तो स्वच्छ धुवून ठेवला आहे मी, एक 15-20 मिनिट आधी धुवून ठेवला आहे. आणि इकडे 5 वाटी पाणी मी गरम करायला ठेवलं आहे. आता याच्यामध्ये एक 2 चमचे मीठ घालायचं, म्हणजे 1 वाटी जर तांदूळ असेल तर 2 चमचे मीठ घाला, कारण आपण पाणी जास्त वापरलेलं आहे आणि ते निथळून काढायचं आहे आपल्याला. थोडंसं गरम होऊ द्यायचं आहे. बघा, बघू शकता तुम्ही बऱ्यापैकी गरम झाले पाणी. आता याच्यामध्ये 1 चमचाभर तेल घालायचं आणि एक अर्धा लिंबाचा रस घालायचा आहे. आता ह्या लिंबू का घालायचा, त्यामुळे काय होतं, भात तुमचा एकतर सडसडीत होतो, मोकळा मोकळा होतो आणि पांढरा शुभ्र भात होतो. त्यासाठी हे लिंबू पिळायचं आहे. आता याला झाकून ठेवून थोडीशी उकळी काढायची पाण्याला आणि मग तांदूळ घालायचा आहे. बघा, बघू शकता तुम्ही. आता हा तांदूळ घालून घेते मी. ढवळून घ्यायचा आणि ह्याला चांगली सळसळ उकळी येऊन भात चांगला शिजला पाहिजे, इतपत आपण ह्याला शिजवून घ्यायचं आहे. भात शिजला तरी पाणी राहिलं पाहिजे, अशा पद्धतीने हे शिजवून घ्यायचं आहे. छान शिजवून घ्यायचा आहे हा भात. आता एक 5 ते 7 मिनिट लागतील आपल्याला हा भात शिजायला. छान बघा, मस्त असा मोकळा भात शिजून तयार झाला.
बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने हे एक ते दोन अशा कणी राहायला पाहिजे, पण भात मात्र शिजला पाहिजे आणि पाणी भरपूर राहिलं पाहिजे. आता याला चाळणीत निथळून काढायचा. कढईमध्ये बाजूला एक चमचाभर तेल घातले आणि एक 2 चमचे तूप घातले. तुम्ही पूर्णपणे तूप किंवा पूर्णपणे तेलही घालू शकता. छान गरम होऊ द्यायचं हे आणि मग तांदूळ घालायचा. शिजलेला जो तांदूळ बाजूला आपण काढून ठेवला होता. एक 2 मिरच्या घालायच्या, जिरं घालायचं आणि मग 2 मिरच्या घालायच्या, छान फुलू द्यायचं आणि मग ह्याच्यामध्ये तांदूळ घालायचा आणि उलथण्याने अलगद असं हे आपण हलवून घ्यायचं आहे. भाताचे शीत मोडणार नाहीत ह्याची काळजी घ्या आणि छान असं हे मिक्स करून घ्या. तुम्हाला वेळ असेल तर भात अगदी 1-2 तास आधी करून असा शिजवून फ्रीजमध्ये ठेवलात तरी तुमचे भाताचे शीत आहेत ते एकदम कडक राहतील आणि मग आपण असं हे मिक्स करतो त्यावेळेला अजिबात फुटणार नाहीत. मी थोडंसं हे निथळून काढून पंख्याच्या खाली सुकवून घेतलं आणि मग मी फोडणीला सुरुवात केली. थोडीशी कोथिंबीर घालायची, मिक्स करून घ्यायचं आहे. मस्त असा आपला तडकेवाला जिरा राईस तयार झाला. थोडंसं आता यावेळेला तुम्ही मीठ बघू शकता. एक वाटीसाठी मी म्हणजे तुम्ही जेवढी वाटी घेता, जे रोजचं भात शिजवता त्यावेळेला मीठ किती घालता त्याच्यापेक्षा डबल घालायचं. तर मी 2 चमचे मीठ घातलं होतं, अगदी बरोबर झालं आहे. मिक्स करून घ्यायचं आणि आपला जिरा राईस तयार झाला. राजम्याची उसळ आणि जिरा राईस म्हणजेच राजमा चावल तयार झाला आपला. रेसिपी कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडले तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. आपण पुन्हा भेटूया नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार.